नाही येतेच ते.
धायरी परिसरातील पासोडी भागात गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचं अखेर काम पूर्ण होऊन आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. हा रस्ता खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि आमदार तापकीर यांच्या दहा लाख रुपयांच्या आमदार निधीमधून पूर्ण करण्यात आला. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार तापकीर आणि बापूसाहेब पोकळे यांचे मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी आमदार तापकीर आणि बापूसाहेब पोकळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
इतर जी कामं आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक टप्प्याटप्प्याने करणं.
कार्यक्रमात रोहिणी जगताप, ज्येष्ठ नागरिक माऊली शेवाळे, प्रभाग अध्यक्ष तुषार पोकळे, रोहिणी रहाणे, नवनाथ रायकर, राहुल बांदल, प्रकाश रासकर, ॲडव्होकेट सुनील दळवी, निलेश हंगे, संतोष चंदनशिव, बाळासाहेब बेलकर आणि इतर मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आपल्याला आता संपूर्ण या भागाचा पाण्याच्या संदर्भामध्ये आता ड्रेनेजचे तुमची कामं झालेली आहेत, ड्रेनेजचं काम हे.
धायरीतील नागरिकांना या रस्त्याची प्रतीक्षा अनेक वर्षांपासून होती. पावसाळ्यात चिखल, धूळ आणि खड्ड्यांमुळे होणारा त्रास आता संपुष्टात आलाय. नव्याने बांधलेल्या या रस्त्यामुळे रहदारी सुलभ होणार असून स्थानिक नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कामासाठी निधी दिल्याबद्दल बापूसाहेब पोकळे यांनी आमदार भीमराव तापकीर यांचे आभार मानले आणि आगामी काळामध्येही विकास कार्यासाठी असेच सहकार्य पाठीशी असावे अशी विनंती पोकळे यांनी यावेळी केली.
अ, काल आपले खडकवासलेचे आमदार कार्यसम्राट आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या विकास निधीतून आपण धायरी गाव परिसरामध्ये दहा लक्ष रुपयाचा निधी आपण त्यांच्या विकास निधीमधून पाठपुरावा करून आणला होता. त्यानिमित्त काल भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते ह्या दहा लाख रुपये रोड दहा लाख रुपये सिमेंट कॉन्क्रीटीकरण रोडचे उद्घाटन झाले. यावेळी या ठिकाणी या ठिकाणावरील भरपूर प्रमाणात नागरिक उपस्थित होते. ह्या रस्त्याची अवस्था खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात बिकट होती. तीन ते चार वर्षापासून या रस्त्याची खूप मा नागरिक मोठ्या प्रमाणात मागणी करत होते, परंतु इथे काही ज्या प्राथमिक जे कामं व्हायला पाहिजे होती, म्हणजे जी ग्रामपंचायत काळात जी कामं झाली होती, ड्रेनेजच्या असो किंवा वॉटर लाईन, पाण्याची लाईन असो, ही पाण्याची लाईन व ड्रेनेज लाईन बऱ्याच वर्षापासून जीर्ण झालेल्या होत्या. तर ते ह्या आपण ह्या लाईनी आपण काही महिन्यांपूर्वी रोड व्हायच्या आधी काही महिन्यांपूर्वी महानगरपालिकेशी संपर्क करून ड्रेनेज लाईनी आपण ह्या नव्याने चेंज करून घेतल्या व परत महानगरपालिकेशी संपर्क करून पाणी विभागाशी संपर्क करून हेही पाण्याच्या लाईनी चेंज करून घेतल्या. त्यानंतरही आपण भीमराव अण्णांच्या मार्फत म्हणजे त्यांच्या ऑफिसला व त्यांना कंटिन्यू पाठपुरावा करून हे दहा दशलक्ष रुपये आपण या परिसरासाठी रोडसाठी त्यांना मागणी केली होती. त्यांनी ही मागणी पूर्ण करून आणि माझ्या एक शब्दाला मान देऊन त्यांनी ही मागणी पूर्ण केली आणि नागरिकांच्याही मोठ्या प्रमाणात जी समस्या पाहूनही त्यांनी ही मागणी पूर्ण केली, कारण की खूप मोठ्या प्रमाणात बिकट परिस्थिती होती. अक्षरशः लोकांना इथे येण्या जाण्यासाठी म्हणजे एक लेन आहे ती छोटी आणि त्या लेनमधून पाणी भरपूर प्रमाणात पावसाचं येणे किंवा चिखल वगैरे साचणे अशा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात चिखल वगैरे होता. तर त्यासाठी हे हे आपण रोड टाकला आणि ते रोडचं काम आता पूर्ण झालेलं आहे. या पूर्ण झाल्या कामामुळे भीमराव अण्णा तापकीर यांना आपण तिथे बोलावून त्यांच्या हस्ते हे रोडचं उद्घाटन करून घेतलं आणि हे रोडचं काम झाल्यामुळे या नागरिकांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि तिथली एकदम हे म्हणजे स्वच्छता वगैरे पाहून रोड चांगल्या प्रकारचा व चांगल्या क्वालिटीचा केल्याबद्दल तिथल्या नागरिकांना एक आनंद आहे, जेणेकरून हा रोड आता पंधरा ते वीस वर्ष या रोडला काही होणार नाही. आणि इथून पुढेही आपण त्या ठिकाणी काही स्ट्रीट लाईटची काही काही कमी आहे तर तेही पूर्ण करणार आहोत आपण. आणि त्याचबद्दल तिथं ओव्हरहेड लाईन पण आहे जी एम एस सी बीची आहे, म्हणजे एम एस सी बीचे ओव्हरहेड लाईन आहे, तारांचे लाईन आहे, पोल वगैरे आहेत, तर तेही या कालच्या उद्घाटन समारंभावेळी भीमराव अण्णा तापकीर व मी त्यांना लोकांना आश्वासन दिलं आहे की हे ओव्हरहेड लाईन काही दिवसामध्ये काही महिन्यांमध्येच आपण हे ओव्हरहेड लाईन काढून त्या ठिकाणी केबल टाकू आणि तिथे तुम्हाला ही ओव्हरहेड लाईनचा जो धोका आहे तो पूर्णपणे आपण नाहीसा करू, हेही आश्वासन दिले आहे. आणि ह्या ना या परिसरातील नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला स्वागतही केलं, धन्यवादही मानले आणि इथून पुढं आमच्या मागे, अण्णांच्या मागे, माझ्या मागे या नागरिकांनी राहणारे तिथं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि खूप खूप धन्यवाद तिथल्या परिसरातील नागरिकांचे, जेणेकरून त्यांनी काही दिवस थोडे कळ काढून सो तिथलं जे रोडचं रोड काम करत असताना जे काही त्यांना अडचणी आल्या येण्या जाण्यासाठी त्यांनी ती कळ काढली, सोसली ती कळ आणि त्यांच्यामुळे ह्या सहनशक्तीमुळे हा रोड चांगल्या प्रकारे पूर्णत्वास आला. धन्यवाद तेथील परिसरातील नागरिकांना.